नमस्कार. महाराष्ट्र पोलिसांचे मुखपत्र असलेल्या दक्षता मासिकाच्या संपूर्ण टीमकडून आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत दक्षता मासिक अंक सप्टेंबर दोन हजार पंचवीस मधील तपास कथा, पुत्र न व्हावा ऐसा. रात्रीचे साधारण बारा वाजले होते. गावच्या अंधाऱ्या रस्त्यावर नाईट ड्युटी संपून एकटा श्याम घरी निघाला होता. पण अचानक समोरून प्रचंड धगधगत्या ज्वाळा दिसल्या. श्यामच्या पावलांना अक्षरशः ब्रेक लागला. धुरकट हवेत मिसळणारा एक विचित्र उग्र वास, काहीतरी जळल्याचा वास, काहीतरी भयंकर घडलं होतं. त्यांनी थरथरत्या हातांनी मोबाईल काढला आणि पोलिसांना फोन लावला. तुमच्या मंगरुळ पीर पोलीस स्टेशनला फोनवर आगीचा तपशील दिला आणि त्यामागे काहीतरी काळेबेरे असल्याची शंका व्यक्त केली. पोलिसांना घटनेचे गांभीर्य जाणवले. पोलीस उपनिरीक्षक मंजुषा मोरे या चार अंमलदारासह घटनास्थळी दाखल झाल्या. पाच नंबर गल्लीच्या मैदानातील जळणारी आग आता मंदावली होती. पोलिसांनी लगेच ती पूर्ण विझवली आणि मग टॉर्चच्या प्रकाशात समोर आलं भयानक दृश्य. जळून खाक झालेला एक स्त्रीचा मृतदेह. हातातल्या बांगड्यांमुळे हे प्रेत स्त्रीचे असल्याचे लक्षात आले. डॉक्टरांनी सांगितले, तिला धारदार शस्त्राने भोसकून नंतर प्रेत जाळण्यात आले होते. हा आता साधा अपघात नव्हता, हा निर्घृण खून होता. गावभर ही बातमी पसरताच बग्यांची गर्दी जमू लागली. तेवढ्यात एक तरुणी धडपडत पोलिसांसमोर आली. तिच्या अंगावर वाराच्या जखमा, कपडे फाटलेले आणि डोळ्यात भीती. ती किंचाळली, माझा नवरा शरद्या, त्यानेच आत्याबाईला मारलं. पोलिसांना मोठा धक्का बसला. ती तरुणी होती लाखी. तिने सांगितले की तिचे आणि तिचा नवरा शरद यांचे भांडण झाले तेव्हा तिची सासू बाजूलाच होती. त्यांची भांडणं सोडवायला म्हणून ती मध्ये पडली तर तिला नवऱ्याने मार मार मारले. थोड्या वेळाने जरा शांत झाल्यानंतर सगळेजण झोपले असता शरदने विळ्याने सासूला भोसकले. तिच्यावर आणि तिच्या जावेवरही त्याने वार केले. त्यानंतर दोघी जावा घाबरून वाट दिसल तिकडं पळत सुटल्या. शरदने पुरावे नष्ट करण्यासाठी आईच्या प्रेताला जाळून टाकले. गावात पोलीस आल्याचे कळल्यावर नवऱ्याची तक्रार करायला ती पोलिसांकडे आली होती. मात्र शरद कुठे आहे याबद्दल तिला काहीही माहिती नव्हती. रात्र गडद होत चालली होती आणि शरद कुठेतरी पळून जाण्याआधी पोलिसांना तातडीने हालचाल करावी लागणार होती. मोरे मॅडमनी सहकाऱ्यांना चारही दिशांना पाठवले. प्रत्येक रस्त्यावर, प्रत्येक वळणावर पोलिसांनी शोध मोहीम राबवली. आणि मग एक पोलीस अंमलदाराचा फोन आला. मॅडम, आरोपी सापडला. दुधाच्या टँकरमधून पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. आम्ही त्याला पकडलं. आरोपी शरद पोलीस लॉकअपमध्ये होता. मोरे मॅडम समोर बसवले असता त्याने सुरुवातीला गप्प राहण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी सत्य कबूल केलं. आईबद्दल मनातल्या रागामुळे आणि भांडणात आईने बायकोची बाजू घेतल्यामुळे रागाच्या भरात त्याने खून केल्याचे सांगितले. त्याने शस्त्र कुठे लपवले होते ते देखील दाखवले.
एका मुलाने आईचाच खून केला. शेवटी पोलिसांच्या तातडीच्या हालचालीमुळे उघडकीस आला, पण त्या आगीच्या धगधगीत एका आईच्या आयुष्याचा शेवट झाला होता. वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून लोखंडी पात्याचा विळा आणि फिर्यादी तसेच मयत स्त्रीच्या जखमा याबाबत वैद्यकीय अहवाल प्राप्त करण्यात आला. साक्षीदारांचे जबाब नोंदवण्यात आले. एकूण तेरा साक्षीदार तपासण्यात आले. तपास पूर्ण करून आरोपींविरुद्ध माननीय न्यायालयात दोषारोप पत्र दाखल करण्यात आले. माननीय न्यायालयाने आरोपीला दोषी ठरवत भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन प्रमाणे आजन्म सश्रम कारावास व पंधरा हजार रुपये दंड, कलम तीनशे सात प्रमाणे दहा वर्षे सक्त मजुरी व दहा हजार रुपये दंड, कलम तीनशे चोवीस प्रमाणे एक वर्ष कारावास व कलम चारशे सव्वीस प्रमाणे पाच वर्षे कारावास आणि कलम दोनशे एक अन्वये तीन वर्षे कारावास व पाच हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावली आहे. मंगरुळपीर पोलीस ठाण्याच्या तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक मंजुषा मोरे आणि पोलीस अंमलदार अमोल मुंडे, मोहम्मद परसुवाले, रवींद्र वानखेडे, संदीप खडसे, सुनील गंडाई तसेच कोर्ट पैरवी म्हणून काम पाहणारे सुवर्ण मनवर यांनी सदर प्रकरणाचा तपास उत्कृष्टपणे पूर्ण केला आहे. अशाच उत्कृष्ट तपास कथा ऐकण्यासाठी आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.